नुकतेच शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले माजी आमदार राजन तेली यांनी पालकमंत्री नितेश राणे यांच्यावर गंभीर आरोप केलाय. नितेश राणेंच्या दबावामुळे जिल्हा बँकेतून परप्रांतीयांना जमिनी घेण्यासाठी कर्ज दिलं जात असल्याचा आरोप तेली यांनी केलाय. जिल्हा बँकेतील अवैध कर्ज घोटाळ्याचे नितेश राणे सूत्रधार असल्याचा आरोपही तेलींनी केला आणि यावरून कोकणातलं राजकारण तापल्याचं पाहायला मिळत आहे.
रॉकस्टार ही कंपनी तिथं मनीष दवे डायरेक्टर आहे. हे बावलं नितेश राणेचं आहे. नितेश राणे पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅग चालली आहे. याच्या सगळ्याचे मागे ते आहे.
लाखो करोडोचं कर्ज ज्या पद्धतीने वितरित केलं आणि बुडवलं गेलं, अशा प्रकारचे गुन्हे याआधी devendra fadnavis यांनी ईडीकडे सोपवलेले आहेत. लोकांना अटका झालेल्या आहेत.
त्यांच्या आरोपाशी मी स्वतः सहमत नाही. त्यांना एखाद्या गोष्टीमध्ये कुठे त्रुटी आढळल्या असतील तर जिल्हा बँकेचं नाव बदनाम होता कामा नये.
सिंधुदुर्गमधील माजी आमदार राजन तेली यांनी Thackeray ंच्या शिवसेनेला रामराम करत दसऱ्याच्या मुहूर्तावर शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय आणि शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर राजन तेली यांनी थेट जिल्हा बँक अवैध कर्ज घोटाळा प्रकरणात पालकमंत्री नितेश राणे यांच्यावर गंभीर आरोप केलाय. नितेश राणेंच्या दबावामुळे जिल्हा बँकेतून परप्रांतीयांना जमिनी घेण्यासाठी कर्ज दिलं जात असल्याचा आरोप राजन तेलींनी केलाय. जिल्हा बँकेतील कर्ज घोटाळ्याचे नितेश राणे सूत्रधार असल्याचा थेट आरोप राजन तेलींनी केलाय आणि आपला घोटाळा बाहेर येऊ नये म्हणून नितेश राणे आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न करत असल्याचंही तेलींनी म्हटलंय. तर सिंधुदुर्ग जिल्हा बँक घोटाळ्यासंदर्भात आपल्याला सीबीआय किंवा कोणत्याही यंत्रणेकडून नोटीस प्राप्त झाली नसल्याचं राजन तेलींनी स्पष्ट केलंय.
रॉकस्टार ही कंपनी तिथं मनीष दवे डायरेक्टर आहे. हे बावलं नितेश राणेचं आहे. नितेश राणे पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅग चालली आहे. याच्या सगळ्याचे मागे ते आहे. आणि मग त्याला कर्ज देताना त्या रॉकस्टारला डायरेक्टरच परत राजीनामा दिला. एकदा साडेसहा कोटी दिले, दुसऱ्या वेळी दहा कोटी रुपये दिले. तिसरं त्यांच्याकडे त्यांच्याकडे असलेला पी ए राहुल पै हा तिकडे वीस हजार रुपये वर मानधनावर आहे, त्याला साडेसात कोटी रुपये दिले. आणि त्या दाभोळच्या जागेमध्ये त्या दाभोळच्या जागेत लोकल लोकांनी विरोध केला. हे सगळे वर्तमानपत्रात छापून आले. त्यांना दादागिरी कशा प्रकारची केली, त्यांना मारझोड झाली तिथल्या महिलांना बाहेरचे लोक आणून, हे सगळे जनतेने पोलीसमध्ये रेकॉर्ड आहे. अशा प्रकारचा जो गैरव्यवहार आहे हा उद उघडकीस येऊ नये आणि मी ज्या तक्रारी केल्या होत्या दबून जाव्यात आणि म्हणून त्यांनी राजकीय सुडाने मला अडकवण्यासाठी हे केलं. मला काही फरक नाही. मी आज नऊ कोटी बावीस लाख रुपये जे भर भरायचे होते ते भरले, या ठिकाणी भरलेत, पैसे पूर्ण भरलेत आणि पूर्ण पैसे भरायचे आहेत. माझी ही मुदत आहे ही दोन हजार बत्तीस पर्यंत आहे. पण त्यांनी स तिकडे दादागिरी करून आणि संपूर्णपणे आपल्या सत्तेचा वापर करून ठराव वेगळ्या ठिकाणी घेतला.
एकीकडे सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या अवैध कर्ज वाटपावरून राजन तेली यांनी नितेश राणेंवर थेट आरोप केले, तर दुसरीकडे नारायण राणेंनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली आहे. त्यामुळे याच विषयावर चर्चा झाल्याचा अंदाज राजकीय वर्तुळात व्यक्त केला जातोय. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या कर्ज घोटाळा प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी गुन्हा दाखल करावा आणि हे प्रकरण ईडीकडे सोपवण्यात यावं अशी मागणी Thackeray ंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे.
सिंधुदुर्ग जिल्हा सहकारी बँकेतला जो कर्ज घोटाळा आहे, खरं म्हणजे ह्या संदर्भात devendra fadnavis यांनी गुन्हा दाखल करून हे प्रकरण ईडीकडे सोपवायला पाहिजे. कोकणातली जिल्हा सहकारी बँक, सिंधुदुर्गाची जिल्हा सहकारी बँक लाखो करोडोचं कर्ज ज्या पद्धतीने वितरित केलं आणि बुडवलं गेलेलं आहे, अशा प्रकारचे गुन्हे याआधी devendra fadnavis यांनी ईडीकडे सोपवलेले आहेत, लोकांना अटका झालेल्या आहेत.
तर शिवसेना नेते आणि माजी मंत्री दीपक केसरकर यांनी मात्र आपण राजन तेली यांच्या आरोपांशी सहमत नसल्याचं म्हणत राजन तेली यांना सबुरीचा सल्ला दिलाय.
त्यांच्या आरोपाशी मी स्वतः सहमत नाही, कारण जिल्हा बँकेचं काम हे आदरणीय शिवरामभाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये चाललं आणि त्यांचा समर्थपणे वारसा हे त्या ठिकाणी चालवला जातोय असं माझं स्वतःचं मत आहे. त्यांना एखाद्या गोष्टीमध्ये कुठे त्रुटी आढळल्या असतील तर जिल्हा बँकेचं नाव बदनाम होता कामा नये. शेवटी बँक ही एक इन्स्टिट्यूट असते आणि त्याच्यामुळे लोकांच्या विश्वासावर बँका चालत असतात.
राजन तेली हे एकेकाळी नारायण राणेंचे खंदे समर्थक होते. मात्र आता जिल्हा बँकेतील अवैध कर्ज वाटपा प्रकरणात तेली यांनी थेट नितेश राणेंवर आरोपांचा बॉम्बगोळा टाकत खळबळ उडवून दिली आहे. आता या अवैध कर्ज वाटपाची चौकशी होणार का, मुख्यमंत्री यात लक्ष घालणार का, याकडे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. उमेश परब, झी चोवीस तास, सिंधुदुर्ग.
Zee चोवीस तास.